सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
माणूस असा मोकळा नाहीतरी महिला मंडळ मला तुम्ही सगळ्या जणी सांगा, हे तुमच्यापैकी एखादीला तीन सुना आहेत, आज सुनाई पण आहेत. एक नंबरची सून थोडी खट्याळ आहे, दोन नंबरची सून थोडी बडबडी आहे आणि तीन नंबरची सून एकदम शांत आहे. घर फोडायला कारणीभूत एक नंबरची, दोन नंबरची का तीन नंबरची? उत्तर दोन नंबरची नदी लगाय ना आता. ए तुमच्या आलं ना लक्षात आता? हा ना, तीन नंबरची शांतबाई जर घर फोडते तर बार काही नाही का? तुमच्यापैकी ज्या ज्या माझ्या बरोबर बोलणार नाही आपण समजायचं हिनं घर फोडलंय आणि इथे येऊन बसली. एकदम फ्रेश आला या जीवनाचा आनंद घे. आलाय प्रत्येक क्षण हसत जग बाबा, कोणाचा भरोसा नाही मानत. गोपीनाथ मुंडे साहेब विजयी झाले तर दहा रुपयापासून तर लाख रुपयापर्यंत हार तयार केले होते सत्कारा करता. पण जे हार सत्काराला वापरायचे होते तेच हार प्रेतावर वापरावा लागले. महाराज इथं भरोसा नाही कोणाचा. आमच्या वारकरी संप्रदायातलं व्यक्तिमत्व महाराज तजुद्दीन बाबा शेख महाराज कीर्तन नाही पूर्ण करू शकले महाराज. महाराज घडीचा भरवसा नाही आहे तोपर्यंत आनंदी, या जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. इथे येऊन असा बसला असा आणि असाच गेला मग त्याची गॅरंटी का? लोक म्हणले माझे हसत गेला बा, हसत हसत यायचंय ना हसत जगायचं. एक सांगू तुम्हाला, आणि कोरोनानं सगळ्यात महत्वाची शिकवण दिली आपल्याला, माणसानं जन्मापासून तर मरेपर्यंत प्रत्येक क्षण आनंदात घातला पाहिजे. बोला चूक का बरोबर? <clears throat> मोठा आवाज म्हणजे जरा, माणसानं प्रत्येक क्षण आनंदात घातला पाहिजे. चूक का बरोबर? बायको मरो नाही तर पोर मरो, माणसानं हसलंच पाहिजे. चूक का बरोबर? अरे बरोबरच आहे ना. पहिली मिली दुसरी कर, पण हस ना. दुसरी मिली तिसरी कर, तिसरी मिली नाही चौथी नको करू. इथं पहिल्याचीच पंचायती आज. काल मी एक नवरदेव पाहायला गेलो, त्याला म्हणलं तुम्ही नवरदेवाचे वडील आहे का? तो म्हणला नाही मीच नवरदेव आहे. आहे तोपर्यंत आनंद, या जीवनाचा आनंद घ्यायचा. का घ्यायचा माहितीये? साथ देती नहीं किसी का क्या भरोसा है इस जिंदगी का. भगवंताचं बोलावणं आल्यानंतर काय महाराज, गाडी इथंच राहणार आहे, बंगला इथंच राहणार आहे, माईकवाला जाणार आहे, पण माईक तुम्ही नाही बरं का, ए माईकवाला जाणार आहे पण माईक माईक राहणार आहे ना, माईकवाला जाणार पण माईक. बरं थांबा, तुम्ही फक्त राहणार म्हणायचं. मी माझा माईक बंद करतो, मी एकटा एका बाजूना आणि तुम्ही सगळे एका बाजूना. आवाज कोणाचा मोठा येतो आपण पाहू, म्हणजे तुमच्यापैकी भामटी आणि यांच्यापैकी घरं फोडणारी लगेच लक्षात येतील. चालल का? चालल का? ताईट बसा सगळेजण, बैठे बैठे सावधान. करू का बंद? विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवंताजवळ जायचं असेल तर सोपा मार्ग सांगितला. गळ्यात माळ घालणं म्हणजे भक्ती नाही, कपाळाला गण लावणं भक्ती नाही, दिंडी करणं भक्ती नाही, पंढरपूरची वारी करणं भक्ती नाही, कीर्तन करणं भक्ती नाही, पखवाज वाजवणं भक्ती नाही, गायन करणं भक्ती नाही, भजन म्हणणं भक्ती नाही. भक्ती नाहीच. नाहीतरी तुम्ही सगळेजण सांगा, कीर्तन करणं भक्ती आहे का? अरे अरे कीर्तन करणं भक्ती आहे का? नाहीच आहे. आज तिथं पैसे घेतले नसते. कीर्तन करणं काय? कीर्तन करणं कला आहे, कीर्तन करणं कला आहे, पखवाज वाजवणं कला आहे, टाळ वाजवणं कला आहे, गायन करणं कला आहे, हार्मोनियम वाजवणं कला आहे. मग भक्ती काय? भक्तीची व्याख्या ऐका एका वाक्यात, देहाचा विसर पडेपर्यंत नामस्मरण करण्याची क्रिया, याचं नाव भक्ती आहे. ही भक्ती नाही, ही स्वार्थी भक्ती. ही माझी नाही मानत. एक सांगू तुम्हाला, बारकाई नाही का, फक्त मुद्दा लक्षात घ्या. आणि चॅनलवाले दोन्ही ऐका, आता आमच्या तडकेवाल्यांना माहित आहे, पण बारकाई नाही ऐका. वाक्य जरी तुम्ही टाकलेच युट्यूबला तर पूर्ण टाकीचा, अर्धवट टाकले का लोक आमच्या खोटी ठोकीत येत. अर्धवट टाकायचंच नाही, पूर्ण टाकायचं. लो महाराज, एक तर याच्या पायी आमचे जण काही घरी बसलेत, टाकायचं पूर्ण. सांगतो काय माणूस. आता मी काय सांगितलंय, कीर्तन करणं भक्ती नाही, पखवाज वाजवणं भक्ती नाही. मग काय इतके हुशार आहेत, फक्त तेवढंच कट करून टाकणार. खळेकर महाराज म्हणले कीर्तन करणं भक्ती नाही, गेला खळेकर महाराज. पण पुढचं वाक्य टाक ना, भक्तीची व्याख्या, देहाचा विसर पडेपर्यंत नामस्मरण करण्याची क्रिया भक्ती असं सांगितलं. हे पूर्ण टाकलं तर मजा आहे त्याच्यात. मग ऐका बारकाई ना, तुम्हा तुम्हाला मिळवायचे सुख, मला मिळवायचे सुख, ते सुख आहे देवाजवळ. देवाजवळ जाण्याकरता हे मार्ग अवघड आहेत, हे मार्ग अवघड आहेत. याच्याकरता एकच मार्ग सोपा आहे आणि त्या मार्ग ते तो सोपा मार्ग असा आहे, भक्तिपंथ बहु सोपा आणि पुण्य नागवेया पापा. त्याच्याकरता सोपा मार्ग आहे भक्तिपंथ. तुम्हाला करावी लागणार भक्ती. तुकोबारायानं सांगितलं भक्ती करा. कशी करा? जशी आम्ही केली तशी तुम्ही करा. अभंगाची निर्मिती तुम्ही कशी केली, भक्ती आम्ही केली. सांडोनी उद्वेग, आम्ही उद्वेग सांडून केली. त्याच्यामुळे झालं काय, पावलोय संग सुख याचे. नुसतं सुखच मिळालं नाही तर सुकामा झाले धरिता याचा संग, पळाले उद्वेग सांडून या. आणि चौऱ्याऐंशी लक्ष योन्यामध्ये जो जीव जन्मापासून तर मरेपर्यंत सुखी झाला नाही त्या जीवाला सुख मिळालं. तुका म्हणे सुख बहु झाले जीवा, पण केव्हा झाले जीवा, घडलिया सेवा विठोबाची. म्हणून तुम्ही भक्ती करा. अभंगाचा भावार्थ कीर्तनाला सुरुवात. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता लवकर बारकाईनं कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर सर्वात महत्वाचे वडवाळीचे ग्रामस्थ आहेत. बारकाई नाही का, वडवाळी ग्रामस्थ आणि या सप्ताहाचे आयोजक नियोजक आणि या सप्ताहाचे सर्व ट्रस्ट, तुम्हाला सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. तुम्ही यावर्षी सप्ताह केला, म्हणजे तुमचा बंदच नाही झाला. हा हा तुम्हाला खूप धन्यवाद महाराज. मागच्या वर्षी म्हणजे तुमच्या खंडच नाही पडला. आता आमच्या भागात अजूनच चालू नाही झालं बंद. महाराज कोरोनानं कार्यक्रम केला, लोक म्हणले कोरोनानं जिरवली, पण सगळ्यात जादा आमची जिरवली. बंद. तुम्हाला खरं सांगतो, मी खरं बोलणारा माणूस आहे. आता मी ठरवलं होतं या महिन्यात जायचं कंपनीत कामाला, पण तुमचा फोन आला, म्हणलं वाचलो बा. म्हणलं महिन्याचा किराणा तर निघाला ना. महाराज वाईट अवस्था. पण तुम्ही एवढ्या वातावरणात महाराज चालू केलाय सप्ताह, अजूनही महाराज उघडं नाही, अजूनही बंदच आहे, अजूनही बंदच आहे. पण एवढ्या बंदच्या वातावरणात तुम्ही एवढे जण इथं महाराज उपस्थित आहात आणि एवढा मोठा सप्ताह करता. तुमच्या गावात कोरोना येण्याची टापच नाही महाराज. का का नाही, का नाही त्याचं उत्तर सांगणार आणि पुढे जाणार. बारकाई नाही का? लोक म्हणले कोरोना चीननं पाठवला, लोक म्हणले कोरोना पुण्याहून आला, लोक म्हणले कोरोना अमेरिकेहून आला, लोक म्हणले कोरोना मुंबईहून आला. अहो कोरोना कुठूनच नाही आला, कोरोना पंढरपूरवरून आला.
माना ए कोरोना देवानं पाठवलाय. तुम्ही म्हणले देवानं पाठवला, मग त्याला पुरावा आहे, यदा यदा ही धर्मस्य, मानव धर्मावर ग्लानी आली. इथं काय झालंय, माळकऱ्याचा अपमान होतो आणि पेताडाचा सत्कार होणं. कोरोना येणार, कोरोना येणार. चांगल्या माणसाचा अपमान झाला का कोरोना येणार. माना लोक भामट्यावानी जीवन जगायला लागले का कोरोना येणार. हे आपल्याला शिकवण आहे, हे आपल्याला शिकवण आहे मानत. मग बारकाई नाही का ना, तुम्ही पहा आतापर्यंत कोरोनातून तुम्हाला कोण वाचू शकतं? द्या उत्तर मला. तुम्हाला कोरोनातून आतापर्यंत पैसा वाचू शकतो का? बोलत जा. कीर्तनामध्ये भामट्यावानी बसायचं नाही, दरिद्र्यावानी बसायचं नाही, नाही तर यायचं नाही. एकदम फ्रेश, जादा टेन्शन घ्यायचं नाही. माझा रिपोर्ट आज पाच वाजता पॉझिटिव्ह आलाय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण कीर्तनामध्ये मला बोलणारी बरं पहा ना किती गोड नियोजन आहे. मग मी आता जवळजवळ हे लॉकडाऊन उघडल्यापासून एक सतरावं अठरावं कीर्तन असेल, लई कीर्तन नाही झाले, थोडेफार चालू झाले, पण सगळ्यात गोड नियोजन मला तुमच्या इथं पाहायला भेटलं बा. आज आनंद वाटला. असं तुमच्या इथं उभा राहिल्या राहिल्या वाटत नाही बस सप्ते बंद झाले होते म्हणून. किती गोड मंडळीत पहा ना, टाळकरी मंडळी, गायनाचार्य मंडळी, सर्वांची नावं माहिती आहेत, पण सगळ्यांची नावं घ्यायचेच नाही ठरवलं. म्हणलं आता एवढ्यांचे नावं घेण्यातच पंधरा मिनिटं जायचे, नाही तर सगळी मंडळी आमचे पोकळे महाराज, आमचे कराळे महाराज, सगळी मंडळी परिचयाची आहेत. बारकाई नाही का? एवढं गोड नियोजन, एवढी गोड मंडळी, एवढं सगळं काही वातावरण गोड. उगं इथं येऊन असा बसला असा, आणि कीर्तन झाल्यावर म्हणला काय त्या बाबाचं कीर्तन आपल्याला पटलं नाही. बाबाला कशाला नाव ठेवतो, तुझ्या थोबाडाकडे पाहून त्यानं नीट केलं नाही. इथं इथं जितका जितका श्रोता फ्रेश तितका वक्ता फ्रेश. कारण सांगू तुम्हाला, काही ठिकाणी सगळं चांगलं, लोक लई लोक लई, पण येडे लोक. परवा आपण कीर्तनात विनोद केला ना ते तेव्हा नाही हसत. कीर्तन झालं मी माझ्या गाडीत बसून चाललो का मग हसत येत. मग मी पण एकटाच हसवतो, मी म्हणतो हाच एक विनोद आहे. लय लय खोडीची मंडळी. काही ठिकाणी सगळं चांगलं पण भजनी येडे. नाही नाही लय अवघड. एखाद्या भजनाकडे पाहून आपल्याला वाटत टाळ डोक्यात घाली तो काय काय आपल्याला. लय माणूस असा फ्रेश पाहिजे आहे तोपर्यंत आनंदी, या जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. महाराज आता मला सांगा, मी बोलवलं म्हणून आलोय का बळच आलोय? हा का बळच आलो? नाही करू द्या मला कीर्तन. मग बोलावलंय ना, दोन तास ऐकणे, तुम्हाला पटो नाही पटो त्याला प्रतिसाद देणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला नाही पटलं पुढच्या वेळेस त्याला बोलू नका. पण त्याच्या पुढं असं का बसला?
तो आणखीन फेल झाला ना तुझ्यामुळे. आणि जी ए माणसं ओळखायची मी एक सांगतो तुम्हाला, जी माणसं कीर्तनामध्ये कीर्तनकारासंग मन मोकळ्या मनानं बोलतात आणि मन मोकळ्या मनानं हसतात ती माणसं मोकळ्याच मनाची असतात. पण जी माणसं कीर्तनात गालातल्या गालात हसतात आणि गप बसतात ती प्युअर भामटी असतात. लई डेंजर. लोक म्हणतात ती माणसं शांत असतात, शांत नाही, ती प्युअर मुक्या माजाची असतात, धोकादायक. ए ती गप बसणार पण सप्तात बंद पाडणार, लई खोडीची मंडळी. नाही नाही नाही, ती गप बसणार पण नंतर म्हणणार कमिटीना पैसे खाल्ले असतील, बुटानं हल्लं पाहिजे याला. एखाद्याचं लग्न जमून नाही देणार पण जमलं तरी म्हणणार तिथं मोडलं बा. मी काय देवाचा मेवना आहे का महाराज? ए इथं आल्यानंतर मी असो, माझा बाप असो, नाही तर माझ्या बापाचा बाप असो, नाही तर आम्ही तिघ जण संगच असो.
येथे उरो नाही आले अवतार, एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती, एरते पामर जीव किती.
टाळ वाजवा टाळ. महाराज येथे नाही वरू आले अवतार आणि येरती पामर जीव किती. तुम्ही जाणार आहे मी जाणार आहे महाराज. आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल के फांसी. जब का जब तडाखा बे तो क्या लडका जा.
आजा मेला पंजा मेला बाप मस्त गेला, देखत देखत ना तू पण तो तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पण तो तोही तैसा झाला.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू बंधू तोही
तोही तैसा झाला.
महाराज आजा मेला पंजा मेला आणि बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. तुम्ही जाणार आहे आणि मी जाणार आहे. मग जर एक दिवस मरायचं आहे तर आहे तोपर्यंत आनंदी राहायला काय अडचण आहे दादा. त्याचं बोलावणं आल्यानंतर सगळं याच ठिकाणी राहणार आहे. महाराज आज कोरोना झाला तर उद्या दवाखान्यातून रिपोर्ट येऊ शकतो.
का तुमचं पेशंट एक्सपायर झालंय. काय नाही महाराज. म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा, कोणाचं माझंच नाही, कोणाचं कीर्तन असो, प्रवचन असो, कथा असो, एक सांगू तुम्हाला, माणसानं एकदा या ठिकाणी आलात, या ठिकाणी आलात, या यज्ञमंडपामध्ये आलात का चिंता बिंता काही करायची नाही. चिंता करण्यापेक्षा चिंतन करा, तुमच्या जीवनाचं सोनं होईल. कारण तुम्ही इथं आल्यानंतर जर चिंतन केलं ना, तुमची चिंता करायला तो तयार आहे. तुझी चिंता त्यासी सर्व आहे, करता करविता तो आहे. मा
चिंतने चिंतने तद्रुपता, चिंतने चिंतने तद्रुपता.
हो चिंतने चिंतने तद्रुपता, चिंतने चिंतने तद्रुपता.
तुका म्हणे सुख देह निरसने, तुका म्हणे सुख देह निरसने.
कामने सुख पता,
चिंतने चिंतने तद्रुपता.
चिंतने चिंतने तद्रुपता, चिंतने चिंतने तद्रुपता,
चिंतने
तुकोबारायाचं मत सुद्धा आहे बुवा, तुम्ही चिंतन करा, चिंता करू नका. चिंता करायला तो बसलेला आहे. म्हणून इथं आलाय ना, इथं आल्यानंतर चिंतन करायचंय. का चिंतन करायचं? तर एक दिवस तुम्हाला जायचंय, मला जायचंय, तुम्ही जाणार, मी जाणार. सांगू तुम्हाला, मौत जब तुझी को आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझी को आवाज देगी,
घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जब तुझको आवाज देगी,
घर से बाहर निकलना
पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी,
घर से बाहर निकलना पड़ेगा. घर से बाहर निकलना पड़ेगा. घर से बाहर निकलना पड़ेगा.
घर से बाहर निकलना पड़ेगा.
भगवंताचं बोलावणं आल्यानंतर सगळं याच ठिकाणी ठेवायचंय आणि आपल्याला जायचंय. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, कोरोनातून तुम्हाला कोण वाचू शकतं काका? पैसा वाचू शकतो? बोला बोला, पैसा वाचू शकतो?
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, हा एका चक्र पाणी वाचोनिया, हा एका चक्र पाणी वाचोनिया.
तुका म्हणे सोडविना कोणी, तुका म्हणे सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचुनिया, एका चक्रपाणी वाचुनिया.
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाच, एका चक्रपाणी वाचोनिया.
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचुनिया, एका चक्रपाणी.
माणूस कोण वाचू शकतं त्याचं उत्तर ऐका, एका चक्रपाणी वाचवण्या. पैसा वाचू शकत नाही तुम्हाला कोरोनातून. माना तुमचे नातेवाईक तुम्हाला कोरोनातून वाचू शकत नाही, तुम्हाला कोणीच वाचू शकत नाही, तुमचा तालुक्याचा आमदार तुम्हाला कोरोनातून वाचू शकत नाही, नाहीच वाचू शकत. आणि कोरोनानं शिकवलं बरंच, सांगू तुम्हाला, कोरोनानं सगळ्यात महत्वाची गोष्ट शिकवली आपल्याला का पैसा बी उपयोगीचा नाही बाबा. कोरोनानं सगळ्यात महत्वाची गोष्ट शिकवली काका, जगात कोणी कोणाचं नाही, आपली बायको सुद्धा आपली नाही. बायको बायको मी आज निघालो दुपारी घरून, बायको म्हणली कुठं चाललात? म्हणलं चाललो पैठण भागात. ती म्हणली तोंड बांधून जा, तोंड बांधून या. जर तोंड उघडं ठेवलं तर चौदा दिवस बाहेर थांबावा लागेल. यस आहे महाराज, जगात महाराज मी म्हणतो हे लई लांबची माणसं तुम्ही महाराज. आता लोक आम्हाला फोन करतात, महाराज सप्ताह चालू केलाय आम्ही परवानगी वगैरे काढून, येता का? मग आपण म्हणायचं असं असं महाराज एक तर कोरोनातून कसं तरी बाजूला झालोय आणि कार्यक्रम करतोय, करा थोडंफार कमी याच्यात. मी काल एका जणाला म्हटलं, मी म्हणलो तू कोरोनात मला मास्क तरी आणून दिलं का तोंडाला लावायला? हा, आता लॉकडाऊन उठल्यावर तू फोन करीतो. महाराज समाज विचित्र हे, तुम्ही आम्हाला येताना फोन करता, कुठं आले महाराज, कुठं आले महाराज, कुठं आले महाराज. आता जाताना काय घेणं देणं आहे तुम्हाला, महाराज पलटी झाला, टेम्पो खाली गेला, ब रात गई. हा एवढा आला बा आवाज.
महाराज समाज विचित्र आहे. आणि महाराज हे कोरोनानं शिकवलं आपल्याला, आमची जिरो द्या. उलट माझं असं मत आहे, एक चार पाच वर्षातून एकदा कोरोना यायला पाहिजे, यायलाच पाहिजे, पण एवढ्या दिवस नको. आमचं बी अवघड होतं. पण माणसं सरळच होतात महाराज, बरीच माणसं सरळ झाली महाराज कोरोना. बारकाई नाही का जगात कुणी कुणाचं नाही कोरोनानं शिकवलं महाराज. तुम्ही लई लांबचे आहेत माझ्या. नांदेडला गेलो होतो कार्यक्रमाला मागच्या सहा महिन्यापूर्वी, चार पाच हजार लोक कार्यक्रमाला, आणि तेव्हा थोडं वातावरण जादा होतं. बरं कीर्तनाला गेलो तिथं, पण कुणाच्या तोंडाला मास्क नाही, सॅनिटायझर नाही. बरं त्यावेळेस वातावरण फुल टाईट. बरं तिकडच्या भागात प्रथा अशी आहे, तुमच्या भागात आहे का नाही मला नाही सांगता यायचं, कीर्तन झालं का लोकांनी बाबाच्या पाया पडायचं. आज बी पडणार आहे का? तेव्हा मी पण घाबरलो. मी म्हणलं या चार पाच हजारापैकी दोनशे जरी माझ्या पाया पडले तर मला पॉझिटिव्ह करू शकते बो, काय भरोसा आहे. मग म्हणलं या लोक आपल्याकडे नाही आले पाहिजे. म्हणून कीर्तन संपायच्या टायमाला एक डोकं लावलं आणि कीर्तन संपायच्या टायमाला आवाज दिला, हे पहा कीर्तन संपल्यावर काय माझ्या दर्शनाला कुणी येऊ नका, माझा रिपोर्ट काल पॉझिटिव्ह आहे. प्रयोग सक्सेस झाला, पण ज्यानं जीव घातलं ना, तो मला म्हणला जीव तोर कळत नव्हतं का? जीव तो म्हणला आयुष्यात परत कधी कोणता महाराज जीव घालणार नाही मला म्हणला. लोक नाही आले जवळ, मी बसलो गाडीत जाऊन, प्रयोग सक्सेस झाला, लोक नाही आले पण पाकिटावाला नाही आला ना. पंधरा मिनिटं झाली, सव्वा अकरा वाजली, साडे अकरा वाजली, पावणे बाराला ड्रायव्हर म्हणलं फोन तरी करा त्याला. म्हणून पावणे बाराला फोन केला पाकिटावाल्याला, म्हणलं पाकिट, तो म्हणला मी पण पॉझिटिव्ह आहे. मला म्हणला बँकेचा अकाउंट नंबर पाठवा, अकाउंटला टाकून देतो. सहा महिने झाले अजून पाठीतोय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.